नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. एखाद वेळेस भाजीला काही नसलं किंवा भाजीपाला संपला, मग प्रश्न पडतो काय बनवायचं, तेव्हा आठवणीत येतो आपल्या गावरान पद्धतीचा झुणका आणि भाकरी. तर आज आपण इथे नवशिकेही शिकतील अशी ज्वारीची भाकरी आणि झुणका सुरुवात करूया. झुणका म्हटला म्हणजे गावरान ठसका, मग रानातील, मळ्यातील किंवा शेतातील जेवण आठवतं. झुणक्यासाठी साहित्यही फार कमी लागतो, वेळ मेहनतही कमी लागतो आणि पटकन तयार होणारी अशी भाजी. तर इथे मी चणा डाळीचं पीठ घेतले अर्धी वाटी, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली, 3 ते 4 लसण पाकळ्या बारीक असे काप केलेले, त्यानंतर उभे पातळ चिरून घेतलेले असे 2 कांदे मध्यम आकाराचे आणि मूठभर चिरून घेतलेली कोथिंबीर. झुणक्यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकता, नाही घातली तरी चालेल, पण मध्ये मध्ये जर हिरवी मिरची आली दाताखाली झुणक्यात भाकरीसोबत तर फार मस्त लागते. तर इथे आपण झुणका तर बनवणारच आहोत, पण सुरुवातीला आपण भाकरी बनवून घेऊयात, म्हणजे गरम गरम भाकरीवर झुणका घालून खाता येतो मस्त. तर आता भाकरीसाठी मी इथे एक मोठा ताट घेतला आहे किंवा परात. आता यावर घालूयात 2 मूठ एवढं ज्वारीचं पीठ. तुम्ही जर 3 ते 4 भाकरींचं पीठ एकदाच भिजत असेल तर तसंही करू शकता, पण एक एक भाकरीचं एक एक पीठ भिजवून घेतलं तर भाकरी पटकन तयार होते आणि पीठही ज्वारीचं जास्त शिडूक होत नाही. तर आता इथे 2 मूठ पीठ घातल्यावर असं थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आधी ओलं करून घ्यायचं, हे पहा, आणि पुन्हा असं थोडं थोडं पाणी घालत हे असं घट्टसर मुठीने भिजवून घ्यायचं. तर असा ह्या गोळा करत चालायचा, हे पहा, आणि परातीला असं घासत घासत हे पीठ असं भिजून घ्यायचं. ते जास्त पातळ किंवा घट्टही नाही, तर या पद्धतीने असा हा गोळा बनवायचा आणि दोघं हातांनी असा जमा करून प्रेस करून गोलाकार द्यायचा. तसं नसेल जमत तर काय करायचं, सरळ असा गोळा करायचा, हे पहा, असा गोलसर आपण हा उंडा बनवून घ्यायचा आणि मग थोडासा असा प्रेस करून घ्यायचा या पद्धतीने. आता परातीत आपण थोडंसं सुके पीठ घालायचे आणि त्यावर हा उंडा ठेवायचा. एका हाताने असा गोलाकार द्यायचा आणि एका हाताने भाकरी थापायची या पद्धतीने. थोडीशी अशी मोठी झाली की मग काय करायचं, दोघं हातांनी अशी ही भाकरी थापत चालायची अशी. तर हे पहा, मस्त अशी गोल गरगरीत भाकरी आपली तयार झाली. नवशिके असेल तर गोल भाकरी नसेल जमत तर सरळ पोळपाटावर पीठ टाकायचं आणि पोळपाटाच्या आकाराची गोल भाकरी थापून घ्यायची. तर गॅसवर मी तवाही ठेवून घेतला होता, गरम झाला किंवा नाही पाहण्यासाठी अशी पाण्याचे थेंब टाकायचे आणि आता भाकरी घालताना एका हाताने अशी भाकरी उचलायची, मग दोघा हातावर घ्यायची आणि अलगद हाताने वरच्या वर ही भाकरी तव्यावर घालायची. भाकरीला पाणी लावताना कदाचित नवशिके असाल तर तुम्ही मात्र गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून घ्या आणि मग भाकरीला वरच्या वर असं पाणी लावून घ्या, अलगद हाताने पाणी लावून घ्यायचं आणि नंतर अशी भाकर उलटताना सुरुवातीला अशा किनार मोकळ्या करायच्या आणि उलट करून घ्यायची. तर हे पहा, मस्त अशी भाकरी आपली एका बाजूने भाजली गेली.
आता दुसऱ्या बाजूने भाकर भाजताना तर हे पहा, कुठे आपली भाकर भाजली नाही तिथे असा हा भाकरीचा भाग ठेवायचा आणि तेवढा भाग असा हा तव्यावर ठेवून भाजून घ्यायचा. सर्व बाजूने भाजल्या गेली की मग पुन्हा उलट करायची. गॅसची फ्लेम मोठ्या आचेवर करायची आणि मोठ्या आचेवर करून मस्त अशी भाकरी टम्म अशी फुगते. हे पहा, आणि मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी आपली तयार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाकरी भाजल्या गेली आहे. काढून घेऊयात. याच पद्धतीने सर्व भाकरी आपण बनवून घेऊयात. हव्या होत्या तेवढ्या भाकरी बनवून घेतल्यात. आता झुणका बनवायला घेऊयात. तर इथे मी गॅसवर कढाई ठेवून घेतलं. 1.5 मोठ्या चमचा एवढं तेल घालून घेतलं. अर्धी ते पाऊण वाटी बेसनासाठी किंवा झुणक्यासाठी इथे 1 चमचा मोठा तेलाचा घातला तरीही चालेल, पण थोडंसं तेल जास्त घातलं झुणक्याला की मस्त लागतो. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी फुटली की जिरे घालायचे अर्धा चमचा एवढे. जिरेही चांगले तळतळू द्यायचे. त्यानंतर घालूयात कट करून घेतलेले लसणाचे काप आणि सोबतच बारीक कट केलेली हिरवी मिरची. चांगली अशी खमंग फोडणी होऊ द्यायची. चरचरीत अशी फोडणी झाली की मग यात घालायचा उभा पातळ चिरून घेतलेला कांदा. तुम्ही हवं तर फोडणीत कढीपत्ता आणि थोडंसं हिंगही घालू शकता. आणि कांदाही थोडासा परतवून घेऊयात. तर कांदा आपल्याला इथे जास्त लाल किंवा ब्राऊन किंवा गुलाबी रंगाचा करायचा नाही, फक्त फोडणीत थोडासा परतवून घ्यायचा आहे. असा अर्धवट परतवलेला कांदा झुणक्यात फार छान लागतो. कांदाही थोडासा परतला गेला आहे. आता घालूया यात अर्धा ते 1 चमचा एवढं लाल तिखट किंवा मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडरचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता. लाल तिखट घातल्यावर गॅस थोडासा मंद आचेवर करून चांगलं कांद्यामध्ये हे परतवून घ्यायचं. मिरची पावडरही चांगली मिक्स झाली की आता घालून घेऊया यात थोडीशी फोडणीतच चिरून घेतलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरही मिक्स करून घेऊयात. फोडणीत अशी कोथिंबीर घातली की सुगंधही छान येतो, रंगही हिरवा राहतो. आणि आता बेसन पीठ घालून घेतलं आणि डाळीचं पीठसुद्धा कांद्यात मस्त कोरडंच हे मिक्स करून घ्यायचं. तर इथे मी अजूनसुद्धा पाण्याचा शिंपडा मारला नाही, कोरडंच हे चांगलं कांद्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि कांदाही मस्त बेसन पिठात मोकळा झाला. आता यात चवीनुसार मीठ घालूया. कोरड्या पिठातच चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झाल्यानंतर आता घालूया पाण्याचा शिंपडा. वरून असा पाण्याचा शिंपडा मारायचा आणि शिंपडा मारून मग हे बेसन एकसारखं हे मिक्स करायचं आणि चांगलं उलटपालट करून हा झुणका असा मोकळा करून घ्यायचा. उलथाण्याने चांगलं उलटपालट करून घ्यायचं आणि चांगला मिक्स झाल्या पाण्याचा शिंपडा थोडासा आटला की यावर ठेवायचं झाकण आणि एक 2 ते 3 मिनिटासाठी मंद आचेवर वाफ काढून घ्यायची. आता एक 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढून पाहूया. तर हे पहा, झुणका असा थोडासा मोकळा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला आपण पाण्याचा शिंपडा दिला तेव्हा असा एकदम लदलदीत होता. आता तुम्ही पाहू शकता बेसन पीठ असं कोरडं झालंय, मोकळं मोकळं झालंय आणि कढाईला सुद्धा अजिबात लागलेलं नाहीये. पुन्हा एकदा मिक्स करू, चांगलं असं उलटपालट करून घेऊयात आणि झुणका मस्त मोकळा मोकळा करून घेऊयात. तर सुटसुटीत असा झुणका आपला तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला आपण पाणी घातल्यावर फार लगदा होता आणि आता आपण वाफ काढून घेतल्यावर मस्त असा मोकळा मोकळा झुणका तयार झाला. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम झुणका मस्त सर्व करूयात. प्रवासासाठी सुद्धा हा झुणका फार उत्तम आहे. 2 ते 3 दिवस तसाच राहतो. तुम्ही पाहू शकता मस्त असा सुटसुटीत झुणका तयार झाला आहे आणि सोबतच गरमागरम ज्वारीची भाकरी, वरून लिंबाचा रस घातला तर भाकरीसोबत हा झुणका फार छान लागतो. लोणचं, पापड, कांदा, मिरचीसोबत एक नंबर रानात किंवा शेतात जेवण होतं. भाकरी अशी मोडून घेऊयात, 4 भाग करून घ्यायचे, मग ताटाला लावायची. झुणका तुम्ही टिफिनसाठी किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही पटकन तयार होतो आणि गरमागरम झुणका आमटी भातासोबतही छान लागतो. गावरान पद्धतीची झुणका आणि भाकरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.